प्रभूचे नामाला धन्यवाद असो. प्रियानो, आम्ही सर्वजण प्रभूच्या सानिध्यामध्ये प्रभू समोर आहोत आणि ही गोष्ट लक्षात ठेवून आपण प्रभूच्या सानिध्यामध्ये बसायचं आहे. इतर वेळ इतर प्रभूने आपल्यासाठी दिलेले आहेतच, परंतु प्रभूचं सानिध्य हे फार महत्वाचं आहे आणि तो आमच्यामध्ये आहे, आम्हाबरोबर आहे. तेव्हा आम्ही त्याची लेकरं त्याचे असल्यामुळे आपण त्याचा सन्मान करूया, आपण त्याला गौरव देऊया. ठीक आहे. पेत्राचे दुसरे पत्र याचा आपल्याला पहिला अध्याय आणि त्याचं 8वं वचन आपण वाचूया. पेत्राचे दुसरे पत्र याचा पहिला अध्याय आणि 8वं वचन. कारण हे गुण तुम्हामध्ये असून ते वाढते असले तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या ओळखीविषयी तुम्ही निष्क्रिय व निष्फळ ठरणार नाही, असे ते तुम्हास करतील. देव या वचनावरती आशीर्वाद देव. त्यानु या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की इथं असं म्हटलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या ओळखीविषयी तुम्ही निष्क्रिय व निष्फळ ठरणार नाही. केव्हा बरं आपण निष्क्रिय व निष्फळ ठरणार नाही? जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताचे गुण जेव्हा आमच्यामध्ये दिसतील आणि ते वाढत असतील तर. आणि म्हणून प्रियानो, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं की आपल्याला या ठिकाणी निष्क्रिय म्हणजे आळशी, त्याच्या ओळखीविषयी म्हणजे त्याच्या ज्ञानाबद्दल म्हटलेलं आहे. प्रियानो, आपल्याला प्रभूचं ज्ञान असणं देखील फार गरज आहे. जर आम्ही आरंभी बघितलं तर या ठिकाणी 3 वचनापासून जर आम्ही पुढे 11 पर्यंत जर बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की त्याने तुम्हाला आणि आम्हाला आपल्या गौरवासाठी व सात्विकतेसाठी बोलावलेला आहे किंवा पाचारण केलेलं आहे, असं आपल्याला या तिसऱ्या वचनामध्ये पाहायला मिळतं. प्रियानो, हा उद्देश किती थोर असा आहे हे आपल्याला दिसून येतं, कारण प्रभू येशू ख्रिस्ताच्या ओळखीविषयी पूर्ण होऊ आपण शकतो. कारण आपल्याला ईश्वरी स्वभावाचे आपल्याला व्हायचं आहे, त्याचे वाटेकरी देखील व्हायचे आहेत. म्हणून ख्रिस्तामध्ये सर्व काही देवाने आपल्याला पुरवठा केलेला आहे. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्तावरती आपण सर्वजण विश्वास ठेवणारे आहोत, त्याची लेकरे आहोत. आम्ही ख्रिस्ती जीवन म्हणून आम्ही जगत आहोत. परंतु प्रियानो, तुमची असो किंवा माझी किंवा ख्रिस्ताची ओळख अधिक होत जाणे ही आत्ताची गरज आहे. प्रियानो, आज तुमची आणि माझी किंवा आपण ख्रिस्ताची ओळख कशी वर करून देतो? लोक आपल्याला काय म्हणून ओळखतात? फार महत्वाची गोष्ट आहे. आज आजूबाजूला असो किंवा जिथं आम्ही आहोत तिथं आपल्याला काय म्हणून ओळखतात, आमची ओळख काय आहे बरं? फार महत्वाची गोष्ट आहे. प्रियानो, आज आपल्याला सरकारला जर आपल्याला ओळख दाखवायची असेल तर आपल्याला आधार कार्ड आपण दाखवतो. परंतु आज आम्ही ख्रिस्ती आहोत म्हणून जर लोकांना दाखवायचे असेल तर आपली काय ओळख आहे बरं? त्याच्यासाठी आपल्या ख्रिस्ताचे गुण आपल्यामध्ये नको का? किंवा पवित्र शास्त्र हातात घेतलं किंवा गळ्यात वधस्तंभ घातला आणि एखादा पास्टरचा झगा घातला म्हणून आपण यामधून आपण ख्रिस्ताचे आहोत असे ओळखू शकतो का? कधीच नाही. प्रियानो, आपल्याला आमची ओळख ख्रिस्ताचे गुण आमच्या अंगी दिसून आले पाहिजेत. म्हणून या ठिकाणी आपल्याला आज आम्ही पाहणार आहोत, त्या ठिकाणी 7 गुण आपल्याला धारण करायचे आहेत. हे 7 गुण आमच्यामध्ये दिसून आले पाहिजेत, कारण आपल्यामध्ये परमेश्वराने आमच्यामध्ये तो स्वभाव घातलेला आहे. जुने तर होऊन गेलेला आहे, आमच्यामध्ये देवाने बदल केलेला, आपल्याला ख्रिस्ताने आपल्याला नवीन केलेला आहे. मग ते नवीन केलेलं असल्यामुळे आपल्यामध्ये ते नवीनपणा पाहून दिसून यायला नको का? ख्रिस्ताची ओळख आपल्यामध्ये दिसून आली पाहिजे. आम्ही ख्रिस्ताचे आहोत, हे ख्रिस्ती लोक आहे, हे दिसून आलं पाहिजे. परंतु आज आम्ही पाहतो की अनेकांच्या जीवनाकडे बघत असताना, त्यांच्याकडे जीवन बघत असताना तर ख्रिस्ताचा अपमान होत आहे. काही शेजारी पाजाऱ्यांना माहित नाही हे किती, काही लोकांना, एक बहीण म्हणायला लागली मी ख्रिस्ती आहोत हे अजून लोकांना माहित नाही.
ही किती दुःखाची गोष्ट आहे. मी या ठिकाणी राहते, परंतु इथल्या लोकांना मी ख्रिस्ती आहे म्हणून माहित नाही. ही आपली ओळख, ही अशी आपली ओळख असावी का? प्रियानो, ही किती दुःखाची गोष्ट आहे. आपण ख्रिस्ती म्हणून राहत असताना ख्रिस्ताविषयीचे गुणलक्षणे जेव्हा आमच्यामध्ये दिसून येतात, त्यावेळेस आमच्यामधून ख्रिस्त लोकांना दिसून येतो. ज्यावेळेस पेत्र आणि योहानाबद्दल मी बघतो, ज्यावेळेस की त्या ठिकाणी प्रेषितांच्या कृत्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं नाही का? प्रेषितांच्या कृत्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की त्या ठिकाणी ते काय म्हणतात, हे तर निरक्षर आहेत, यांना काही वाचता येत नाही, परंतु ख्रिस्ताबरोबर आहेत. म्हणजे हे ख्रिस्ताच्या सहवासात राहतात, हे ख्रिस्ती लोक आहेत. पाहिलेत नाही का? ही त्यांची ओळख. आज आमची कुठं काय ओळख आहे? आपण सभेला जातो का? शास्त्र वाचन करतो का? प्रार्थना करतो का? आज असे काही बंधुजन आहेत की त्यांना प्रार्थना येत नाही, स्तुती करत नाहीत, आराधना करत नाहीत. हे त्यांचं ख्रिस्ती जीवन, ही त्यांची ओळख. आठवड्यातून एकदा जाणे. प्रियानो, ही आमची ओळख नाही. प्रियानो, आमची ओळख ख्रिस्ताचे गुण आमच्यामध्ये दिसून आले पाहिजेत. <clears throat> कारण काय माहिती आहे? कारण ख्रिस्ताचे गुण आमच्यामध्ये दिसून आले पाहिजेत. कारण त्यासाठीच आपल्याला बोलावण्यात आलेलं आहे. इथं म्हटलेलं आहे की त्याने आपल्या गौरवासाठी, सात्विकतेसाठी पाचारण केलेलं आहे. <clears throat> व या ठिकाणी सात्विकतेसाठी म्हटलेलं आहे, कारण ही जी सात्विकता आहे त्याबद्दल पंडिता रमाबाईंच्या मध्ये म्हटलेलं आहे, सात्विक म्हणजे पूर्णपणे, पूर्णपणे. ज्यावेळेस आम्ही सात्विक हा शब्द बघत असताना इयोबाविषयी बघतो ना, काय तो सात्विक आणि सरळ असा मनुष्य होता. अब्रामाविषयी म्हटलेलं आहे की तू सात्विकपणाने चाल. म्हणजे आपल्याला परिपूर्णतेमध्ये आपल्याला चालायचं आहे, देवाची परिपूर्णता. ज्यावेळेस मत्तयाचे शुभवर्तमान याचं जर आम्ही 5वा अध्याय आणि 48व्या वचनामध्ये आम्ही जर बघितलं, तिथं आपल्याला पाहायला मिळतं. तर तिथं काय म्हटलेलं आहे बरं? जसा पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण असा. प्रियानो, आपल्याला पूर्ण व्हायचं आहे, ख्रिस्तामध्ये आपल्याला पूर्ण व्हायचं आहे आणि म्हणून आपल्याला त्याने बोलावलेलं आहे त्याच्या परिपूर्णतेसाठी. कारण आपण परफेक्ट कोणी नाहीये.
आपण परिपूर्ण असं कोणी नाहीये, परंतु ख्रिस्तामध्ये राहून आपण परिपूर्णतेपर्यंत आपण जी ज्याला काय क्रियाशील हे जे कार्य आहे ते होत जाणार आहे, प्रक्रिया वाढणारी आहे आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये वाढत गेलं पाहिजे. आपल्याला ईश्वरी स्वभावाचे आपण वाटेकरी झालं पाहिजे. त्यासाठी परमेश्वराचे गुण आमच्यामध्ये नको का? आपल्यामध्ये ती पूर्णता आपल्याला असली पाहिजे. परंतु ही पूर्णता आपल्याला कसं बरं मिळतं? तेव्हा सर्व ख्रिस्तामध्ये देवाने आपल्यासाठी पुरवठा केलेला आहे. ती पूर्णता येण्यासाठी ख्रिस्ताच्या द्वारे आपल्याला देवाने तो पुरवठा केलेला आहे. पहिली गोष्ट मुख्य करून त्याने आपल्याला काय दिलेलं आहे? पवित्र शास्त्र हा प्रमुख पुरवठा आहे. होय प्रियानो, आज पवित्र शास्त्र आहे म्हणून आपल्याला रोज त्याचं वाचन आम्ही करू शकतो. देवाचे विचार आपल्याला कळतात, देव आपल्याला सांगत असतो, आहे की नाही? त्यासाठी पवित्र शास्त्राचा अभ्यास करणे तितकंच महत्वाचं आहे. आज पवित्र शास्त्राच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं जातं. आज फक्त कॅलेंडरचं वाचन करून आपण पुढे जातो. परंतु देवाची स्तुती असो की आता मक्तापूर मंडळीमध्ये असो किंवा एक अमूल्य सेवेमध्ये असो, आपल्याला रोज सकाळी वचन ऐकायला मिळतं, निदान कानावर ते तरी पडतं. देवाचे सेवक पुष्कळ श्रम घेऊन प्रभूचं वचन देत आहेत. म्हणून प्रभूची आपण स्तुती करूया, प्रभूला धन्यवाद द्या की आपण एखाद्या कॅलेंडरच्या वचनाच्या वरती आम्ही आधारित राहून आपल्याला जीवन जगायचं नाही. म्हणून प्रियानो, आपली जी ओळख आहे ती आमच्या जीवनामधून आपले जे ख्रिस्ताचे गुण आहेत ते दिसून आले. परंतु त्याबरोबर आपल्याला जो पुरवठा आहे तो देवाने आमच्यासाठी केलेला आहे, पवित्र शास्त्र दिलेलं आहे, त्याचं सामर्थ्य त्यांनी आपल्याला पुरवलेलं आहे. ते सामर्थ्य कसं बरं? त्याने आपल्याला देवाने आपला आत्मा मला दिलेला आहे. तो तुम्हाला शिकवेल, तो तुम्हाला कळवेल. होय प्रियानो, असा पुरवठा देवाने आपल्याला केलेला आहे. देवाचे लोक आमच्यासाठी केलेले आहेत, मंडळी आमच्यासाठी आहे. देवाने सर्व काही व्यवस्था आमच्यासाठी केलेली आहे. पूर्णतेने नेण्यासाठी, सात्विकतेने राहण्यासाठी देवाने आपल्याला हे कार्य आमच्या जीवनामध्ये केलेलं आहे. म्हणून आम्ही प्रभूला स्तुती करूया, प्रभूला धन्यवाद देऊया की सात्विकता हा जो गुण आहे तो आमच्यामध्ये दिसून आला पाहिजे. आम्ही परिपूर्ण असलेले दिसून आले पाहिजेत. कारण हे आपल्याला काय दिलेलं आहे? कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये पाप करू नये.
आम्ही आतापर्यंत जीवन पापामध्ये जगलो, पापामध्ये राहिलो, सगळं झालं, परंतु ख्रिस्तामध्ये आल्यानंतर आपल्याला पापांची क्षमा मिळालेली आहे. तेव्हा आपण पापातच राहावं का? रोम 6 मध्ये म्हटलेलं आहे, कृपा वाढावी म्हणून पाप करत राहावं का? कधीच नाही. आणि म्हणून आपल्याला पाप करू नये, पापामध्ये जीवन आम्ही जगू नये, तर देवासाठी आपण जगावं. त्यासाठी आपल्याला देवाने हा पुरवठा केलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आत्मिक वाढीसाठी, जेव्हा आम्ही रोज या ठिकाणी डिवोशन मध्ये येतो तेव्हा देवाच्या सेवकापासून जेव्हा आपल्याला वचन मिळतं त्यावेळेस आमची आत्मिक वाढ होते, आम्हाला सत्य कळतं, अनेक गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून शिकायला मिळतात. तेव्हा प्रियानो, आज तुमची आणि माझी ओळख होण्यासाठी किंवा ख्रिस्ताची जी ओळख लोकांना दाखवण्यासाठी आमच्यामध्ये ख्रिस्ताचे गुण आपल्यामध्ये दिसून आले पाहिजेत. तेव्हा सात्विक हा जो विषय आहे त्याबद्दल आम्ही पहिली गोष्ट आम्ही बघितला, हा जो विचार आहे त्याबद्दल आम्ही बघतो नाही का. त्यासाठी वचन आम्ही बघतो, पाचवं वचन, पहिला अध्याय पाचवं वचन. याच कारणास्तव तुम्ही होईल तितका प्रयत्न करून आपल्या विश्वासात सात्विकतेत <clears throat> आणायची. आपला जो विश्वास आहे, ज्या प्रभू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण काय करायचंय? परिपूर्ण होत जायचं आहे. विश्वासापासून आपण माघारी घ्यायचे नाही, त्या विश्वासामध्ये आपल्याला पुढं जायचं आहे. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला त्यामध्ये राहायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रामाणिकपणाचे जीवन जगायचं आहे. आपण ख्रिस्ताशी प्रामाणिक राहायचं आहे. आपल्याला ख्रिस्ताचे गुण जेव्हा आमच्या जीवनामध्ये होतात त्यावेळेस ख्रिस्तासाठी आपण प्रामाणिक असे जीवन जगलं पाहिजे. हा एक गुण आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे पूर्णपणे देवाकडे आपलं मन लागलेलं असलं पाहिजे. पहिले राजे याचा 8वा अध्याय 61वा वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर दुसरा गुण आपल्याला काय मिळतोय? ज्ञान. प्रियानो, आपल्याला ज्ञानाची आवश्यकता आहे. आणि हे ज्ञान कुठे मिळतं? कुठे कॉलेजमध्ये, शाळेमध्ये नाही. हे जे आत्मिक ज्ञान आहे ते पवित्र शास्त्रामध्ये मिळतं. कारण देवाचं वचन आपल्याला कलसई 2 मध्ये आपल्याला पाहायला मिळते, नाही काय? 2 आणि 3 वचनामध्ये. कारण आपल्या ते आपण वचन वाचूया, कलसईकरांस पत्र याचा दुसरा अध्याय 2 वचन, तिसरंच एक वाचूया. दुसऱ्या वचनाचा शेवटचा भाग, देवाचे रहस्य म्हणजे ख्रिस्त याचे पूर्ण ज्ञान त्यास व्हावे. त्या ख्रिस्तामध्ये ज्ञानाचे व बुद्धीचे सर्व निधी गुप्त आहे. हे ज्ञान ख्रिस्तामध्ये आहे आणि ते गुप्त आहे. आणि ते आपल्याला जेव्हा आम्ही देवाचं वचन वाचतो, अभ्यास करतो, त्यावेळेस ते आपल्याला मिळत जाते. म्हणून आपल्याला देवाच्या वचनाचं ज्ञान त्यामध्ये आपण वाढलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला पवित्र शास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. रोज आपण देवाचं वचन ऐकायला डिवोशन मध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. अनेकांना प्रभूकडे आणायचं आहे. तिसरी गोष्ट आपल्याला काय मिळतं बरं? ज्ञानात इंद्रिय दमनाची. हो प्रियानो, आपल्याला इंद्रिय दमनाची आवश्यकता आहे. प्रियानो, आमचं जीवन हे आणि आम्ही आमचे जे शरीर आहे त्यामध्ये अनेक इंद्रिय आहेत आणि ते काय करतात की ते आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये लोभ, मोह, वासना यामध्ये ते आकर्षित करत राहतात. आणि म्हणून हे जे इंद्रिय दमन आहे जे त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे? इथं असं म्हटलेलं आहे, ज्यावेळेस प्रेषितांची कृत्ये याचा 24 अध्याय 25 मध्ये आम्ही वचनामध्ये आम्ही पाहतो की त्या ठिकाणी पौलाने देखील त्या ठिकाणी जो संदेश कळवलेला आहे त्यामध्ये ही गोष्ट सांगितली गेलेली आहे. कारण तारण पावल्यांच्या विश्वासाने पवित्र जीवन जगण्यासाठी ही गरज आहे. कारण त्यासाठी पवित्र म्हणजे निर्मळ, शुद्ध, जगापासून आणि वासनेपासून वेगळे राहिलेले जीवन आपल्याला जगायचं आहे. त्यासाठी पहिले पेत्र पहिला अध्याय 14 ते 16 वचनामध्ये आम्ही पाहतो की तिथं असं म्हटलेलं आहे की प्रभू म्हणतो, जसा मी पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र असा. हे तुम्ही मी वचन फक्त वाचू सांगत आहे, तुम्ही नंतर तुम्ही त्याबद्दल अभ्यास करू शकता. म्हणून हे सत्य आपल्याला शिकायला. म्हणून तिसरी गोष्ट आपल्याला तिसरा गुण आम्ही पाहतो. पहिली गुण आहे सात्विक, म्हणजे परिपूर्ण, पूर्णता. ज्ञानाची ख्रिस्तामध्ये मिळणारा जो ज्ञानाचा पुरवठा आहे, जे वचन आहे ते, इंद्रिय दमन, आमच्या संपूर्ण जे इंद्रिय आहेत त्याच्यावरती अंकुश ठेवणे, ताब्यामध्ये ठेवणे आणि पापापासून दूर राहणे. आणि चौथी गोष्ट आहे धीराची. आपल्याला प्रत्येकांना धीराची गरज आहे. आमच्यामध्ये सहनशीलता आवश्यक आहे. आपल्याला धीरतेची गरज आहे. हो प्रियानो, आपण सहजासहजी आपण गळून जातो, काही ना काही गोष्ट आमच्या जीवनामध्ये घडते, त्यावेळेस आम्ही आमचा धीर खचून जातो. पण अशा वेळेला आपल्याला धैर्याची गरज आहे.
हे सत्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पाचवी गोष्ट आम्ही पाहतो, सुभक्ती. सुभक्ती आपल्याला काय दाखवते बरं? प्रभूची आराधना करण्यासाठी. ज्यावेळेस पहिले तीमथ्य 3रा अध्याय 16 वचनामध्ये पाहतो की सुभक्तीचे जीवन हे किती रहस्यमय आहे. होय, कारण ज्याप्रमाणे तिथे जर आपण वचन वाचलं तर आपल्याला दिसून, मी फक्त वचन फक्त दाखवत आहे प्रियानो, ते तुम्ही ते नंतर तुम्ही त्याबद्दल अभ्यास करा. पहिले तीमथ्य 3रा अध्याय 16 वचन, त्याच्यानंतर दुसरा अध्याय दुसरं वचन, तीमथ्याचे पत्र आम्ही पाहतो. तीमथ्याचं पहिले पत्र 3रा अध्याय आणि तिथं 16 वचनामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा अध्याय आणि दुसऱ्या वचनामध्ये पूर्ण सुभक्तीचे व गंभीरपणाचे व शांतीचे स्वस्थपणाचे असे आयुष्य भ्रमण करावे, भ्रमण करावे. त्याच्यानंतर चौथा अध्याय आणि 7व्या 8व्या वचनामध्ये आहे, सुभक्तीविषयी कसरत कर, कारण शारीरिक कसरत थोडक्या बाबतीत उपयोगी आहे, सुभक्ती तर सर्व बाबतीत उपयोगी आहे, तिला आताच्या व पुढच्याही जीवनाचे अभिवचन मिळालेलं आहे. आणि अशा प्रकारे सुभक्तीचं आपल्याला जीवन त्या ठिकाणी जगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ज्ञानात इंद्रियदमनाची, इंद्रियदमनात धीराची, धीराची आणि सुभक्तीची व सुभक्तीत बंधू प्रेमाची. बंधुप्रेम, इब्री लोकांस पत्र याच्या 13वा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये आम्ही पाहतो की त्या ठिकाणी तुमचे बंधुप्रेम टिकून राहो. हो प्रियानो, आपलं बंधुवरचं एकमेकावरचं प्रेम हे फार महत्वाचं आहे, ते आपण कमी पडू द्यायचं नाही. एकमेकांना बंधूंना आपण आदर दिला पाहिजे, त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, त्यांचा पाहुणचार आपण केला पाहिजे, आणि त्यांच्याशी आमचे संबंध चांगले ठेव. रोमकरास पत्र 12वा अध्याय 10 वचन, पहिले थेसलनी 4:9, पहिले पेत्र 1:22 या ठिकाणी आपल्याला बंधू प्रेमाविषयीचा संदेश आपल्याला त्या ठिकाणी शिकायला मिळतो. त्याच्यानंतर शेवटची गोष्ट आम्ही पाहतो, एकूण 7 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आम्ही बघितली सात्विक, त्यानंतर ज्ञानाविषयी, तिसरी गोष्ट इंद्रिय दमनाविषयी, चौथी गोष्ट धीराविषयी, पाचवी गोष्ट सुभक्तीविषयी, सहावी गोष्ट बंधुप्रेमाविषयी आणि सातवी गोष्ट प्रीतीविषयी. तिथं असं म्हटलेलं आहे की बंधुप्रेमात प्रीतीची भर घाला. म्हणून आपल्याला जी प्रीती आहे ती फार महत्वाची आहे. पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला प्रीतीविषयीचं पुष्कळ शिक्षण दिलेलं आहे. प्रीती हे तुमचं ध्येय असू द्या. हा, प्रीती सर्वश्रेष्ठ असं आहे. हा, विश्वास, आशा आणि प्रीती या तीन गोष्टी टिकणाऱ्या आहेत, त्यापैकी प्रीती श्रेष्ठ आहे. आणि म्हणून याबद्दल मी बघतो पहिले करिंथ 14 अध्याय पहिलं वचन, पहिले करिंथ 13वा अध्याय 13 वचन. तेव्हा प्रियांनो, आपल्याला या ठिकाणी हे सगळं गुण आमच्या जीवनामध्ये दिसून आले पाहिजे. देवाचं ज्ञान, देवाचं वचन आमच्या जीवनामध्ये भरलेलं असलं पाहिजे. जेव्हा हे सगळे गुण आमच्या जीवनामध्ये असतात त्यावेळेस आम्ही निष्फळ होत नाही किंवा निष्क्रिय होत नाही. त्या गुणामुळे आपल्याला आमची ओळख जगाला होते, आमच्याद्वारे ख्रिस्ताची ओळख जगाला होऊ शकते. तेव्हा प्रियानो, हे सगळे गुण आम्ही आमच्या जीवनामध्ये उतरूया. प्रभू आपल्याला सहाय्य करो की सात्विकतेसाठी, त्याच्या गौरवासाठी देवाने आपल्याला बोलावलेलं आहे आणि त्याने आपल्याला हा सर्व पुरवठा ख्रिस्तामध्ये केलेला आहे. तेव्हा प्रियानो, हा पुरवठ्यासाठी इतर कुठेही ठिकाणी जायची आवश्यकता नाही. ते सगळं काही प्रभूने आपल्याला त्याच्या वचनामध्ये भरपूर असं दिलेलं आहे, ते आपण घेऊया. आणि हे 7 गुण ते घेऊन आम्ही आमच्या जीवनामध्ये त्या प्रकारचे जीवन जगूया. आणि म्हणून 7 गुण प्रथम शेवटी मी सांगतो. सात्विक ज्ञानाची, इंद्रियदमन, धीराची, सुभक्ती, बंधुप्रेम आणि प्रीती या 7 गोष्टी आहेत. हे 7 गुण आहेत ते आम्ही आमच्या जीवनामध्ये घेऊया आणि त्याप्रमाणे जगण्यास प्रभू आम्हाला सहाय्य करूया. आणि हे गुण जेव्हा आमच्या असतात त्यावेळेस आम्ही निष्फळ होणार नाही, निष्क्रिय होणार नाही, प्रभूसाठी आपण उपयोग होणार. आणि असा जो मनुष्य आहे ज्याच्यामध्ये निष्क्रिय आणि निष्फळ असतो, तो काय करतो? तो पाप करत राहतो, तो आंधळा असतो, तो दूरदृष्टीचा होतो आणि तो पापापासून त्याला विसर पडतो. त्यासाठी प्रियानो, हे सगळे गुण आमच्या जीवनात असणे किती आवश्यक आहे. मग जेव्हा ह्या सगळे गुण आमच्यामध्ये असतात त्यावेळेस आमचं खरोखर पाचारण, आमची खरी निवड आणि त्यावेळेस आमचं पतन होणार नाही, तर आमच्यासाठी स्वर्गाचं राज्य उघडलेलं असणार. तारणारा आमचा प्रभू आहे, तो सार्वत्रिक जीवनामध्ये तो आम्हा सर्वांना जयोत्सवाने तो आमचा प्रवेश करणार आहे. तेव्हा प्रियानो, हे सगळे गुण किती आवश्यक आहे. तेव्हा देव.